भुजबळांनंतर आता नारायण राणे हे ईडीच्या रडारवर आहेत. बनावट कंपन्यांच्या नावे संशयित व्यवहार आहे असं वृत्त टाइम्स नावने केलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे अंमलबजावणी संचालनालयाच्या रडारवर येण्याची शक्यता आहे. राणेंनी बनावट कंपन्यांच्या माध्यमातून संशयास्पद व्यवहार केल्याचं टाइम्स नावने एका वृत्तात म्हटलं आहे. नारायण राणेंनी बनावट किंवा अस्तित्वातच नसलेल्या कंपन्यांना शेअर विकल्याचं या वृत्तामध्ये म्हटलं गेलं आहे. जवळपास दोन कोटी रुपयांना प्रत्येक शेअर विकून राणेंनी हॉटेल आणि इमारती बांधल्याचा आरोप आहे. दोन हजार तीन ते दोन हजार नऊ या काळात हा व्यवहार झाल्याचं टाइम्स नावने म्हटलं आहे. ज्या शेअरधारकांना हे शेअर विकल्याचा दावा केला आहे त्यांची पडताळणी केली असता ते शेअरधारक फक्त कागदोपत्रीच असल्याचं आढळून आलं. किम इलेक्ट्रॉनिक्स या शेअरधारकाला टाइम्स नावने भेटण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्यक्षात नोंदणीकृत पत्त्यावर कंपनी नसल्याचं उघड झालं आहे.